नमस्कार, आपण पाहत आहोत P B N Maharashtra. E POS मशीनला येणाऱ्या अडचणीबाबत स्वस्त धान्य दुकानदार यांनी तहसीलदार प्रवीण चव्हाणके यांना दिले निवेदन. सदर निवेदनात त्यांनी असे म्हटले आहे की, आम्ही Pachora तालुक्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदार काही दिवसांपासून ई के वाय सी करत असून वारंवार ई पॉश कंपनीमार्फत सर्व्हर बंद होते. ई के वाय सी करण्यासाठी आलेल्या लाभार्थ्यांना दुकानावरून परत जावे लागते व सर्व स्वस्त धान्य दुकानदार यांना जुलै दोन हजार चोवीसचे धान्य वाटप करण्यात येत आहे, तरी वारंवार सर्व्हर डाऊन होते. लाभार्थ्यांच्या रोषाला दुकानदार यांना सामोरे जावे लागते. तरी आपण आपल्या स्तरावरून स्वस्त धान्य दुकानदार यांना ऑफलाईन वाटपाची परवानगी किंवा धान्य वाटपास मुदतवाढ द्यावी व मशीन संबंधित येणारी अडचण दूर करावी, या आशयाचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. निवेदन देतेवेळी सुनील पाटील, शरद पाटील, गिरीश कोष्टी, गौतम निकम, सतीश कुमावत, अरुणाबाई बडगुजर यांच्यासह स्वस्त धान्य दुकानदार उपस्थित होते.